पुन्हा एकदा चांगलो फटको.
अरे हा?
खरोखर लिंबू आणले ना, त्यामुळे माझी बॅट लागली आहे.
पुढचा चेंडू इथं मारले आणि सुंदर असं मारलेलं.
अरे हिटर इले हिटर. तर आता फायनल आहे आणि आपले धडाडीचे बॅट्समन चालले आहेत.
ह्यो बघा, पुन्हा एकदा मारलेलो सिक्स डायरेक्ट व्हाळाच्या दिशेत.
अरे कडक.
पुन्हा एकदा त्याच दिशेत.
ओ हो हो
इनो पुन्हा एकदा उंदराच्या पोरात मांजूर झालेला तसं धरून पुढचा चेंडू मारता पुन्हा एकदा तकडच्याच दिशेत.
अरे
मोठो फटको पुन्हा एकदा घेता. युट्यूबवर Amol Sawant त्या ठिकाणी कॅच घेता
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे मॅच डे. आमच्या मॅच आहेत चालू आमच्याच बाजूच्या शिरवंडे गावामध्ये. तर तिकडेच चाललो आहे. सकाळी पण गेलो होतो, तर सकाळी मोबाईल नेला नव्हता, तर शूट करायला नाही भेटलं. तर एक मॅच खेळून मी आता घरी आलो होतो आणि जेवून आता परत आम्ही चाललो आहे. माझ्यासोबत राज पण आहे. तर पहिली मॅच आम्ही जिंकलो होतो. आपल्या टीममध्ये विनू आहे, विनायक सावंत जो आपला मित्र आहे, आणि बरेचसे आहेत आपल्या आजूबाजूच्या गावातले. तर पहिली मॅच जिंकवली होती विनूने, चार पाच सिक्स मारले होते आणि चोपन्न रन्सची गरज होती, तर वन सायडेड मॅच जिंकवली होती. तर अजून बरेचसे मॅच आपले व्हायचे बाकी आहेत. तर परत आपण चाललो आहे, दीड वाजला आहे आणि परत चाललो आहे मैदानामध्ये. तर तिकडे जाऊन आता बघूया पुढच्या मॅच कसे होत आहेत ते. तर ग्राउंडवर पोचलो आहे आणि आपली मॅच आत्ताच एक झाली. तर आता तिकडे जाऊया. त्या साईडला आपले सगळे प्लेयर्स आहेत, आपल्या गावातले पण काही पोरगे आहेत, त्यांची पण टीम आहे. परत एकदा आपलीच मॅच आहे. आपले धडाडीचे बॅट्समन विनू आणि मिहीर.
आणि उत्तुंग असं घेऊन मारलेलो चेंडू गेलो
पहिलाच बॉल आणि विनूने मारलाय सिक्सर.
का
सुमित प्लेअर बघ आमचे.
सिक्स.
मग दुसरा बॉल परत एकदा सिक्सर.
दुसरं सुद्धा उत्तुंग असं टोळलेलो चेंडू गेलो सीमारेषेच्या पार.
दोन बोला दोन सिक्सर.
किती रे?
आमच्या टीम मधलं रोहित शर्मा
सिक्स.
प्रत्येक बॉल सिक्सच्या बाहेर.
दादा दोन सिक्स मारल्यानं घेऊन घेऊन मारता तो आपल्या हैसर बघतो लागतो.
परत एकदा मारलाय आणि हातात कॅच.
तो पुन्हा एकदा मारले आणि हैसर मात्र मोठो फटको यांका मोठो दणको भेटता तो विनायक यांच्या बॅट मधना लागलेलो फटको जरा कमी पडलो आणि त्या पुन्हा एकदा हैसर यांका दणके भेटण्याची शक्यता ती म्हणजे या धनंजयच्या स्वरूपात.
आउट झालाय दोन सिक्स मारून.
आता धनंजय काय करतो आता मात्र हैसर बघूया. मोठो फटको उंच मारलेला पण तकडे आदलो आणि आकाश असल्यामुळे
ओ उंच गेलाय, सोडल्यान <laughs>
आणि आदलो मात्र हैसर गुटो घालतलो सा तो बाहेर जाऊन चेडवा सांभाळण्यापेक्षा मैदानात रवान.
सोडल्यान सोडल्यान जीवनदान भेटला.
सुंदर असं मारलेलं फटको जातो डायरेक्ट वाळात.
अरे आर पार,
काय खाऊन इलो काय कळत नाही. बॉल चेक करून घेतला ना, त्याका वाटला वाळात पडल्यामुळे काय लागला सात. आता मात्र बघूया पुन्हा एकदा उंच मारलेला चेंडू आपण ह्याका मात्र एक गुटल्याची मारणा होते, पण तर चंद्रायन टू जरा सुटाक उशीर झाला
तीन रन्स.
आणि असं जीवदान भेटलेला. सुंदर असं टोलवलं चेंडू, त्याची गुटली मारुका पाठी येऊचे नाही आणि गुटली मारल्याने या नो चेंडूचा इशारा सर केल्याने मात्र ह्याका चांगला जीवदान सर मिळालेला.
नो बॉल आहे, नो बॉल आहे, कॅच पकडली आहे पण नो बॉल आहे.
हा कपाळावर हात मारून घेण्याची परिस्थिती इलेली हा. नो नो घेतला नो. तेहतीस रन झाले तीन बॉल. मोठो फटको पुन्हा एकदा वाळात.
आणि आता सिक्स, आर पार.
काय खाऊन खेळता काय कळत नाही. पट यांसारख्या पायसून आपटण्यापेक्षा उच जाऊन राडो करणार होत्या का म्हणतात धनगो. पुढचा चेंडू इथं मारले आणि धन्यान सगळ्यांना नाहीसो करून डायरेक्ट बाहेर.
परत एकदा सिक्स,
शेवटचा चेंडू आणि धन्यान चांगलं उचललेलं आणि घेऊन मारून सुद्धा डायरेक्ट बाहेर.
परत एकदा सिक्स, Six six six. अरे सिक्स,
आणि याला आपली फिफ्टी पूर्ण करून सुद्धा पुढे गेलो आहे.
वाळात डायरेक्ट.
बावन्न रन केल्यानं आपले आणि झाले स्लो रन रन.
या साईडला आलोय, विनू आहे, रोहित शर्मा आमचं.
पाच बॉल चौऱ्याहत्तर आणि एक बॉल बाकी आहे.
आणि आपली टीम किती मॅच झाले विनू मी
मागाशी
चार मॅच झाले,
गेल्यानंतर?
अर्जुनान
ही चौथी,
तीन झाले.
जेवढे मारले आहेत त्याच्या जवळपास तुम्ही झाले पडले त्यांच्या
चार मॅच झाले. किती सिक्स मारले तरी?
हा
किती सिक्स मारले?
पाच मारले. नो बॉल आता तो.
No ball. अरे बापरे,
मात्र सिक्स मारतलो होता.
अरे इलो हे चिलो, अरे वाळात गेलो.
चाललेला आहे आता.
किती झालं स्कोर?
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी. बापरे,
त्र्याऐंशी त्र्याऐंशी आले.
मोठा लक्ष आहे सर मात्र अठरा बॉलात
चौऱ्याऐंशी होय.
चौऱ्याऐंशी हवे जिंका,
किती वेळ ठेवून आता
सत्याहत्तर त्र्याऐंशी झाले.
खूप झाले. बॅटिंग करून आलाय,
क्षेत्ररक्षण लवकरात लवकर सजवून घ्यायचं आहे.
तडाखेबाज बॅटिंग.
मीर राणे यांचा पुढचा चेंडू मोठो फटको पुन्हा एकदा घेता. युट्यूबवर Amol Sawant त्या ठिकाणी कॅच घेता.
तर पाचवी मॅच पण झाली आणि पाच मधले किती जिंकलो?
चार मॅच
चार मॅच जिंकलो, म्हणजे आपण गेलो पुढे सेमी फायनलला.
अजून एक हो सेमी फायनल.
दोन हिटर आहेत आपल्या तगडे एकदम, विनू आणि धनंजय. तर आपल्या टीमचा कॅप्टन पण आहे विनू, आणि आपला संघ मालक मिहीर ना, मिहीर राणे.
नाही नाही हो मी
बघूया आता सेमीक गेलो आम्ही, पुढे काय होता बघूया.
हो, आता इथे जिंकत असेल मी.
बक्षीस किती आहे?
सात हजार.
सात हजार बक्षीस आहे. पहिलं बक्षीस सात हजार. बघूया, अजून बरेच मॅच बाकी आहेत. फायनल आजच होतील ना? आज संध्याकाळी तीन फुटाची ट्रॉफी.
तीन फुटाची ट्रॉफी आहे. पहिली ट्रॉफी, दुसरी अडीच फुटाची आहे.
ओके,
तीन अजून तिसरा पण प्राईज आहे.
तीन प्राईज आहेत बरोबर.
बरं तरी बसणार.
संघ मालकांनी थंडाची सोय केली आहे.
पण फेचत नाही ना त्याच्या. ती मिक्सर फेच.
तर अजून दोन मॅच व्हायच्या बाकी आहेत आणि त्याच्यानंतर सेमीफायनल होतील. तर आता आपली मॅच आहे सहावी मॅच. आपण चार जिंकलो आहे, त्यामुळे सेमीफायनलला फिक्स आहोत. पण आता एक मॅच आहे, ती खेळायचीच आहे. आमचे ओपनर विनू आणि धनंजय हिटर. तर मालवणातलो गावकार यूट्यूब चॅनलचे चालक मालक तन्मय गावकर यांच्या गावात आज आपण आहोत. आणि अंपायर ना, अंपायर येस, हो माहिती आहे
हो हो मंडळ आमचा. मंडळ ह्यो आमचो बेस्ट बॅट्समॅन हा.
आमचं आमचं आमचं.
<laughs> तुमचा अंदाज आमचा जातो. ह्यो ह्यो आमचो खलनायक हा.
तर आपली <laughs> मगाशी बघलात ना,
ह्याच्याकडनं आमका सगळा मिळणार, आमका नायकच करता. होय होय. चालू आहे का ब्लॉग?
हो. तर आता आपली फिल्डिंग आहे, सहावी मॅच आहे, बघूया. आपली मॅच आहे, आपल्याच गावातले प्लेयर्स आहेत, आपली टीम आहे दुसरी, त्यांच्यासोबतच आहे मिलिंद. <laughs> ए या बरं नाही, एवढा मोठा लिंबू, एवढा मोठा <laughs> लिंबू घेऊन इलो सुमित. अरे आमच्यावरच आहे तुमची मॅच. मग चला कॅमेरा याच्याकडे देत आहे.
शिक्षा बाहेर आव नको रे. हा तोंडावर बिंडावर मारते.
आता मात्र मोठा फटको घेता आणि चेंडू जाता आखाड्याच्या पैलाडी. मुख्य चेंडू आता मात्र चेंडू बॅटवर तितकं सोयलो ना चान्स होतो, पण क्षेत्ररक्षक चेंडू पासून लांब राहिलो.
कॅच.
आता मात्र झेल होऊ शकता. आता मात्र झेल घेता तो युट्यूबर Amol Sawant.
तर आपली फिल्डिंग झाली आहे आणि आता बॅटिंग आहे. आमचे सलामीचे बॅट्समन विनू आणि धनंजय, बघूया आता काय करतायत. या साईडला ना तळी पण आहे बघा, मासे आहेत रे. जिंकण्यासाठी किती हवेत?
पंचावन्न धावा जिंकण्यासाठी आणि सलामीची जोडी मैदानात. मीर मित्र मंडळ मीर राणे मित्र मंडळ असरोंडी यांच्याकडून विनायक सावंत आक्रमक नावाजलेला फलंदाज आणि चांगला फटका उंच
जिंकण्यासाठी पंचावन्न धावा पाहिजेत. बघूया, विनूने पहिलाच उचललाय, सीमा रेखा पार, सिक्स.
आणि वाळात थोडा वाळात जाण्यासाठी वाचलाय. आता मात्र पद्धतशीर मारल्या ना आणि षटकारासाठी
अरे परत एकदा सिक्सर वाळात.
आता मात्र धनंजय आणि सिक्सर.
धनंजय मोठो फटको
आमचे बॅट्समन असे आहेत ना, लागलो तर सिक्सर.
आकांड्याच्या पहिल्या डी षटकार. दरम्यान पुन्हा एकदा मोठो फटको हवेत मारलेलो सीमारेषा पार खणखणीत षटकार गौरव यांच्या षटकातील.
वाळात डायरेक्ट वाळात गेलो रे.
पुन्हा एकदा चांगलो फटको आणि आता व्हाळात निश्चित जाता व्हाळाच्या पहिल्या टीव गेलो असतात.
सिक्सर. कमॉन विनू. अरे आता डायरेक्ट वाळाच्या पलीकडे.
पुन्हा एकदा मोठो फटको षटकार आणि नो चेंडू पंच घोषित करता पंच तन्मय.
No ball.
चेंडू या ठिकाणी अडवलो जाता. तीन धावा मिळतात आणि नोच एक चार धावा.
धनंजय
चांगलो फटको षटकार.
six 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 मारून मॅच जिंकवली. हिटर इले हिटर. <laughs> दोन तीन वेळाच फक्त एक दोन रन्स काढले असतील, बाकी सिक्स सगळे वाळात. सेमी फायनल आहे आता. टॉस आपण जिंकलोय आणि फिल्डिंग घेतली आहे.
आता मात्र सुरेख चेंडू टाकला, तेवढा सुरेख फटका पाहायला मिळतोय अप्पी यांच्या बॅट मधून. चांगला फटका हातामध्ये डायरेक्ट क्षेत्ररक्षकाला शोधून मारलेला आहे. मोठा फटका आता मात्र झेलला आहे. हातामध्ये जाईल आणि सुरेख झेल बाउंड्री लाईन वर.
तर आपली एक इनिंग संपली आहे. त्रेचाळीस झाले ना, चव्वेचाळीस पाहिजेत. आमचे बॅट्समन आलेत. नवीन बॉल, नवीन बॉल, सेमी फायनल साठी नवीन बॉल.
अठरा चेंडू आणि चव्वेचाळीस धावांचं लक्ष पार करण्यासाठी
मिहीर आणि विनायक आणि अंपायर.
सलामीची जोडी अभियंता मीर यांच्यासाठी आता मात्र जोरदार टटवलाय. लेग साईडच्या दिशेने चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. मोठा फटका पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा षटकार.
अरे सिक्सर, दुसरा सिक्स.
पुन्हा एकदा आता मात्र हलकेच तटवतोय आणि सिद्धेश गोलंदाजी मार्कवर आणि उंचासा मारलेला फटका, चौकार का षटकार.
ओ
लाईनमॅन
षटकार,
मोठा फटका पुन्हा एकदा उंचासा निश्चित झेल होऊ शकतो.
परत एकदा आउट.
आता मात्र झेल घेतोय आणि आता मात्र विनायक सावंत यांना तंबूत परतावं लागतंय. पुढचा चेंडू धनंजयाला हलकेसा टोलाय, कपाळावरतून चेंडू गेलाय.
तीन रन्सची गरज आहे आणि उडवलाय सिक्सर.
मोठा फटका पद्धतशीर मारल्यान सहा धावांसाठी विजयी षटकार आणि विजयी होतोय आणि या सेमीफायनलचा सामना विजयी होतोय मीर राणे मित्रमंडळ सोंडी संघ.
विनिंग. सेमीफायनल पण जिंकली आहे आपण. संघ मालक खुश, फायनल मध्ये पोहोचलो. अजून एक मॅच आहे सेमीफायनलची, त्याच्यानंतर आपली फायनल असेल. सेमीफायनल वाले बघा काय आणलं, लिंबू एवढा मोठा.
तुझ्यासाठी आणले मेले. हो नाही हो, हे खरोखर हे या लिंबू आणले ना, त्यापासून माझी बॅट लागली आहे.
हा म्हणून फायनलला पोहोचलो का. सेमीफायनलचा सामना सुरू आहे आणि याच्यात जो जिंकेल ना तो तीन नंबर. विशाल स्ट्राईकवर आलाय,
पुढचा चेंडू विशाल जोरदार मारल्याना पुढे जाऊन मारलेलो चेंडू निश्चित षटकार जातोच आता आणि खणखणीत षटकार.
उडवल्यान हेलिकॉप्टर, सिक्सर.
बघू
एका बॉलवरून भांडण झालंय, राडो. तर टुर्नामेंट्स असले ना की अशा प्रकारे भांडणं होत असतात. तर आता बघूया कधी मिटतंय यांचं भांडण. भांडणानंतर परत एकदा खेळायला सुरुवात होते, बघूया.
पुढचा चेंडू मोठा फटको आणि चेंडू जाता सीमारेषा पार सहा धावांसाठी षटकार.
सिक्स.
दरम्यान पुढचा चेंडू नारायण हवेत मारल्याना आणि झेल घेता आणि नारायण यांची फलंदाजी संपता. पुन्हा एकदा मोठो फटको, पण तो आता ऑफसाईडच्या दिशेने चेंडू खाली क्षेत्ररक्षक दिनेश यांची खेळी संपता. नो चेंडू पंच विनायक घोषित करता. नो चेंडू तीन धावा म्हणजे एकूण चार धावा.
शिवनेरी स्पोर्ट्स तिसरा नंबर. आता आपली फायनल आहे. तर आता फायनल आहे आणि आपले धडाडीचे बॅट्समन चालले आहेत, विनू आणि मिहीर. तर फायनल चार ओव्हरची आहे.
स्ट्राईकवर आहेत ते मीर राणे मारता. चांगल्या पद्धतीने टोलवलेलो चेंडू गण्याच्या डायरेक्ट हातात, पण कोंबडी धरू काय पिसा धरू अशी परिस्थिती. विनायक मोठ्या फटक्यांचो बादशाह आहे सर असताना डायरेक्ट सीमारेषेच्या पार बाबाच्या टकलेवर ना मारल्या ना आणि आता सगळेच फटके धारण झालेले आहेत.
अरे पार वाळात पहिला सिक्स फायनल मधला,
आणि पुढचं सुद्धा ह्यो सुंदर असं त्याच दिशेन पुन्हा एकदा सिक्स एक पेटाळून लावले ना बाबान.
दुसरो सिक्स आर पार.
बघूया पुढे येऊन सुद्धा गणू चांगल्या पद्धतीची फिल्डिंग करतो हा. आणि मीर तर काय डायरेक्ट ग्राउंड शॉट खेळणारा माणूस हा. चांगलं मारल्या ना, पण ह्या टायमाक तसाच होता हा.
चांगलो थ्रो होतो जिल्हलो हा.
बावड्यात गेलो बॉल,
आता त्यांनीच सांगाले
तळियत गेलो.
अंपायर म्हणून खरोखर चांगलं काम करतात ते विक्रांत. पुढतो चेंडू टाकूसाठी सज्ज झालेला इडको. आता बघूया आणि उत्तुंग असो बॅट्समन घेऊन मारल्या ना आणि तो लय लांबच्या दिशेन
ओ आर पार,
बावडेच्या वर्णाव तारण.
सिक्सर.
चांगले मोठे मोठे बॅट्समन हत. ह्यो बघा पुन्हा एकदा मारलेलो सिक्स डायरेक्ट व्हाळाच्या दिशेत.
अरे कडक कडक.
पुन्हा एकदा त्याच दिशेत कमालांनी तो पुन्हा एकदा कॅच घेणार हो, सोडल्या ना कॅच सिक्सा.
ओ हो हो,
आणि इनो पुन्हा एकदा उंदराच्या पोरान मांजूर धरल्या तसं धरून पुन्हा एकदा तकडीत लावून दिल्या आणि ते चांगल्या कॅच घेऊचे प्रयत्न तरी पोर शिकतात.
सिक्सर. रिपीट रिपीट शॉट बघल्यासारखे वाटतायत, पण सगळे सिक्स आहेत.
पाच बॉल बावन्न झाले. कांडाप मशीन आणल्या ना कडेसून आणि पुन्हा एकदा घेऊन शॉट उले उलटो सुलटो खडे मारल्या.
अरे चार रन.
उसाच्या मळ्यात वांडर घुसल्या गत.
अरे
अशा सुंदर असं मारल्या ना आणि वाळात डायरेक्ट विक्रांत.
परत एकदा वाळात.
आणि पुन्हा तकडच्याच दिशेने तकडे काय ठेवल्या ना तर मात्र जाऊन बघूचा लागतला.
अरे आता वाळात.
टेंगे टेंगे तकडे मस्त व्हायचे.
<laughs>
पुढचा चेंडू मारता पुन्हा एकदा तकडच्याच दिशेन ते काय ठेवल्या ना आता बघूचाच लागतला जाऊन.
अरे सिक्सर.
पुन्हा एकदा व्हाळात व्हाळाच्या पैलाडी मारल्या ना बाट घालून दिल्या ते हातात सरसावल्या ना पुढे.
ओ उंच गेलाय.
अशातली परिस्थिती आहे करून ठेवल्यानी गण्यान.
बघूया आता. आणि कॅच.
या टायमाक मात्र इन्याचो गुटो.
तुफानी बॅटिंग करून आउट झाला विनू.
आता मात्र पुढे पुन्हा एकदा मोठा जनावर त्याच्या पाठोपाठीला.
नुसते सिक्सरच सिक्सर. आता आलाय धनंजय.
आता ह्यो सुद्धा काय खरं नाही.
<laughs>
अठ्याहत्तर रन. एक गेलो दुसरं इलो.
परत एकदा उंच गेलाय आणि हा सिक्सर आहे.
कुखान खेळल्यागत याचा खेळला असता आणि त्याच्यात ते शंभराच्या पार करतले होत, पण पुढे मात्र खूप मोठो धोको हा.
सिक्सर सिक्स. तीन ओव्हरीत चौऱ्याऐंशी झाले आहेत. विचार करा किती सिक्स झाले असतील. अरे आर पार, सिक्सर.
ह्यो सुद्धा चांगले शॉट खेळणार हा. सिक्स असा ह्यो बॉल उत्तुंग असो मारण्याचा प्रयत्न केला ना, पण तो इडको काय का सोडतो नाही आणि इडक्यान थंय ठेवल्या ना दाबून.
परत एकदा मारलाय. आता आपले चौऱ्याण्णव झाले, पंच्याण्णव टू विन. फटकेबाजी. विनूने सगळे सिक्सच मारले. चला
आणि आता तिक मारा करतो तो विवेक खडे तो खडे मारल्या. सुद्धा आता हे दोन पुन्हा एकदा मोठ्या फटक्यांचेच बादशाह होत. ह्यांना सुरुवात केल्यानं पुन्हा एकदा बदला बदला घेणार. धनुष काय मारूचा प्रयत्न करता.
अरे कळ मेला पाठी या.
बाबा दिसता त्या पद्धतीत त्याचे फटके नाही होत. पुन्हा एकदा आहे सर गुटो सगळे गुटेच खालून टाकल्याने.
चला फायनल आपण जिंकलोय. Vinu man of the match. बापरे, विनूने सिक्सरांचा पाऊस पाडला आणि चौऱ्याण्णव रन केले होते टोटल. कॉमेंट्री बॉक्स ट्रॉफी बघा.
या संपूर्ण स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज या ठिकाणी कोण? धनंजय गोलंदाज
धनंजय माने शेके मेले.
गोलंदाज धनंजय, उत्कृष्ट गोलंदाज संदीप शिंदे यांच्यातर्फे ते देण्यात येत आहे. उत्कृष्ट गोलंदाज धनंजय एका मॅच मध्ये नो टाकल्या, पण संपूर्ण याचो अभ्यास केलेलो आणि गोलंदाज भेटता जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
ए मालिकावर काय
उत्कृष्ट फलंदाज, आक्रमक फलंदाजी करून संघाला विजयी केलाय. श्याम सुंदर गावकर यांच्या तर्फे ते बक्षीस आहे.
फोटो पण उभो काढ,
बक्षीस देतील विनायकाला. आकर्षक चषक ट्रॉफी.
फोटो काढ.
उत्कृष्ट फलंदाज, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
Best bowler.
बघ कशी आली. हा हो
या स्पर्धेमध्ये तृतीय पारितोषिकाचा मानकरी ठरतोय तो शिवनेरी स्पोर्ट्स संघ. त्या संघाच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे. द्वितीय पारितोषिकाचा मानकरी ठरलाय तो संघ सिंधुदुर्ग स्पोर्ट, मालक एकनाथ गावकर यांचा संघ. चांगली कामगिरी करून द्वितीय पारितोषिकाचा मानकरी ठरलाय तो संघ सिंधुदुर्ग स्पोर्ट. आकर्षक चषक बक्षीस देण्यात येत आहे. प्रथम पारितोषिकाचा मान ज्याने मानकरी जो ठरलेला आहे तो संघ म्हणजे मीर राणे मित्र मंडळ असरोंडी हा संघ आणि हे बक्षीस देतील रघु गावकर. मीर राणे मित्र मंडळ असरोंडी संघ प्रथम पारितोषिकाचा मानकरी. अतिशय चांगली कामगिरी करून या ठिकाणी संघ प्रथम पारितोषिकात मिळवतोय.
चला बाय बाय.
सावंत आल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे तुमचं मंडळ.
अरे बस क्या. तर आता मी चाललोय घरी.
तर मित्रांनो घरी पोहोचलोय आणि आजच्या पूर्ण दिवसभरात खूप सारी मजा केली. विनूने षटकारांचा पाऊस पाडलाय, तुम्ही बघितलाच असेल. आणि फायनली आपण फायनल पण जिंकलोय. तर आजचा जो संघ होता ना तो आठ दिवस आधी निवडलेला होता. प्लेयर्सची नावं द्यायची होती आणि त्यामधून आपल्याला हवा तो प्लेयर्स पॉईंट्सने निवडायचा होता. तर माझ्यावरती पण वीस पॉईंट लागले होते आणि विनूच्या टीममध्ये मी होतो आणि फायनली आपण फायनल पण जिंकलोय. तर खूप मजा आली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.